सामान्यांच्या हक्कासाठी, शोषितांच्या न्यायासाठी, आपल्या हक्काचं, आपल्या आवडीचं लोकप्रिय न्यूज चॅनल MCN news Marathi.
सामान्यांच्या हक्कासाठी, शोषितांच्या न्यायासाठी, आपल्या हक्काचं, आपल्या आवडीचं लोकप्रिय न्यूज चॅनल MCN news Marathi. MCN news मराठीच्या 12व्या वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अजय भटकर, ग्राम महसूल अधिकारी, हातरुण. वाजिद खान, माजी सरपंच, ग्रामपंचायत हातरुण. अनिल देवीदास बावस्कर, कोतवाल. MCN news Marathi बातम्या आणि जाहिरातीकरिता संपर्क काझी मेहंदी हसन, बाळापूर तालुका प्रतिनिधी. संपर्क क्रमांक 9511949480.